घटना अशीच होती. माझ्या भावाला मी एका ठिकाणी नोकरीला लावलं. पूर्वी थोडासा वशिला चालायचा, लावलं नाही नोकरीला. पठ्ठ्या बिचारा बिलकुल त्याला वाटलं की भावाने माझं मोठं काम केलं, पहिला पगार जसा आला काही असो माझ्या भावाच्या हातात दिला पाहिजे. पेढाचा बॉक्स आणला, पगार आणला, पहिल्या दिवशी पाया पडला, पगार हातात दिला. मी त्याला सांगितलं या पगाराचं तुझं लग्न झालेलं नाहीये, अशा अशा पद्धतीने वाटप करायचं, घर सांभाळायचं. महिना दोन महिने त्यांनी दिला. आता नोकरी लागली म्हणल्यानंतर लग्न लवकर करावं लागतं ना. किती एक तर नोकरीसाठी वेटिंग मध्ये होता आणि नोकरी मिळत नव्हती म्हणून पोरीसाठी वेटिंग मध्ये होता. ताबडतोब त्याचं लग्न लावून दिलं आम्ही. मिश्रा साहब क्या बोले, छह महीने के बाद तो वो मेरे को भी नहीं पहचान रहा था. पगार तो रही दूर. अरे sanjayshirsat जिसने नौकरी को लगा, अरे देख तो सही. असं होऊ देऊ नका. मी हे यासाठी सांगतोय की ज्यांना नोकऱ्या लागल्यात ना, तुमच्यावर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी मोठी आहे. जबाबदारीपासून पळ काढाल ना, येणारी पिढी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. वडिलांनी जबाबदारी मुलावर टाकली, मुलांनी जबाबदारी पेलली का नाही पेलली नंतरचा भाग, पण तुमचे मुलं त्याचे मुलं जे होतील ते उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहतात. म्हणून ही साखळी आहे, ही चैन आहे. तुम्ही तुम्हाला आज जे मिळालंय, आज जे मिळतंय त्याच्या खऱ्या अर्थानं आपण एक वेगळ्या पद्धतीने गेलं पाहिजे. हे फक्त कुटुंबापुरतं सांगतोय मी. पहिली प्रायोरिटी तुमची कुटुंब आहे. काही लोकांना असं वाटतं की आता नोकरी मिळाली, आप कुछ आता तर आता पाहूनच घेतो. ए बाबा, हवेत राहू नकोस. नोकऱ्या लागली याचा याचा अर्थ तुझ्यावर असा कम्प्लिटली परमनंटचा शिक्का लागला असं समजू नको. या नोकऱ्यामध्ये अनेक अडचणी असतात. काही लोकांना तर नोकरी लागल्याबरोबर पहिल्या दिवसापासूनच श्रीमंत बनायचं असतं. त्याचे जे अनुभव असतात ना, तो इकडं आपला वापरायचा प्रयत्न करतो. तलाट्याकडे गेलं तर काय द्यावं लागत होतं, मग आपण काय घेतलं पाहिजे, कलेक्टर ऑफिसमध्ये काय मागत होते, मग आपण काय घेतलं पाहिजे, पगाराव्यतिरिक्त कसं जमवलं पाहिजे, बायकोला सा दागिने घ्यायचे तर ह्यासाठी वेगळी रक्कम कशी काढली पाहिजे, या फालतू गोष्टी डोक्यातून काढून टाका.
काम करताना एक फक्त एक लक्षात ठेवा, मी ज्या पोस्टवर लागलो त्या पोस्टपेक्षा मला आणखीन पुढे जायचंय, मला पहिले आणखीन अभ्यास करायचा, मला क्लास वन व्हायचं. जे एम पी एस सीचे पोरं नाही तर खरडे घाशी घाशी करत बसलं ना तर त्याच पोस्टवर राहत होतं, तिथं लागलं तिथं रिटायर, तिथं जा घरी. कधीही संपू देऊ नका. मनामध्ये इतके मोठमोठाले स्वप्न पहा. जो माणूस स्वप्न पाहणार नाही तो माणूस कधी सक्सेस होऊ शकत नाही. स्वप्न अशी उंचाईची पाहिलं पाहिजे. उंच आपल्या आपला आलेख हा चढता कसा होईल त्या पद्धतीने स्वप्न पहा आणि त्याची पूर्तता करण्यासाठी काय करावं लागतं ते तुम्ही जरूर करा. त्याच्यासाठी मेहनत ही घेतलीच पाहिजे. मेहनतीशिवाय काही नाही. कोणताही भगवंत तुम्हाला येऊन प्रसन्न होऊन चल आज तू क्लर्क म्हणून लागला, उद्या त्या श्रीकांतच्या जागेवर आयुक्त म्हणून तुला बसवतो असं म्हणणार कोणी नाहीये. आपल्याला त्या परीक्षा द्यावाच लागणार हे प्रोसेस आहे, ही पहिली समजून घ्या. आपल्याला पुढे जायचंय. काही लोकांच्या अडचणी आहेत, ठीक आहे, त्यांचे काही वर्ष राहिले असतील, अनुकंपामध्ये जे काही लागले त्यांना पुढे काय मिळतं का नाही माहीत नाही, परंतु एमपीएससीच्या पोरांनी हे विचार पहिला केला पाहिजे की आपल्याला पुढे जायचं. आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता जर आज ह्या या स्टेजला येऊ शकतो तर तुम्ही का नाही, हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. इतरांच्या तुम्ही असलेल्या यशावर जळू नका. आपल्याला सवय अशी आहे की एखादा माणूस मोठा झाला का आपण त्याच्यावर टीका करायला सुरुवात करतो. पहिलं एक काम करा, तो मोठा झाला तर मीही मोठा होईल माझ्या मेहनतीने, मला मोठा व्हायचंय, त्या पद्धतीने तुमची मेहनत असली पाहिजे. तो मोठा झाला, एखाद्या घर बांधलं तर मोठं काय घर बांधलं, अरे तू बांध ना तू पण, पण मेहनत तर करशील का नाही करशील. ह्या पद्धतीने तुम्हाला जायचंय. आज या शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक वेगळं दालन उघडलेलं आहे. शासकीय सेवेमध्ये नोकऱ्या आता काही काळ आता आपण पाहतो तो काही लोक म्हणायचे आता काही खरं नाही, आता काही नोकऱ्या लागणारच नाही. आज दहा हजार नोकऱ्या आजच्या दिवशी दिल्या गेलेल्या आहेत. I T सेक्टरमध्ये काम करणारे पहिले जे I T सेक्टरमध्ये गेले होते, पुण्याला होते, बँगलोरला होते, अनेक लोक वापस आले, फॉरेनचे पोरं वापस आले, ज्यांना एक पॅकेज होतं मोठमोठं पन्नास पन्नास लाखाचं, दोन दोन कोटीचं पॅकेज होतं, आज वापस आलेले आहेत. सरकार एक जबाबदारी तुमची घेते, हे फार मोठी घटना आहे.
किती जरी अर्थसंकल्पाचं काही जरी झालं, किती जरी टंचाई आली, किती जरी बाढ आली, तरी तुमची नोकरी पक्की आहे. आणि त्या नोकरीचा खऱ्या अर्थानं वापर हा लोकांच्या सेवेसाठी झाला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. ते जर तुम्ही करू शकले नाही तर तुमच्यासारखे दुर्दैवी कोणी नाही. माणसाला मोठेपण मिळतं. आमच्यासारखा राजकीय पुढारी एखाद्या पदावर जाऊन बसतो. आज एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याच्या मध्ये आम्ही बसलेलो दोन जण, दोघ जण आहोत. सन्मान हा मिळवायला कष्ट सुद्धा करावे लागतात. यासाठी माझ्यासारख्याचे बेचाळीस वर्ष गेलेली आहेत. बेचाळीस वर्षानंतर हा सन्मान मिळतो, म्हणून वेळ ह्या सगळ्यावर उपाय असतो. आमच्या आमदार ताईंनी अत्यंत चांगलं भाषण केलं. बघा काय काय नशीब असतं, कधीतरी लक्षात ठेवा. म्हणतात यशस्वी पुरुषामागे माहीत बाईचा हात असतो, या बाईच्या हाता मागे पुरुषाचा हात आहे. बिचाऱ्यांनी पत्र लिहिलंय, बाबा माझा फोटो नको छापू. लग्न तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? अरेंज आहे ना का लव्ह मॅरेज आहे? फक्त पत्राचा मजकूर बदलला असं तर काही झालेलं नाही ना. नवरा चीफ इंजिनियर आहे मराठवाड्याचा, सार्वजनिक बांधकाम खात्याचा, बाई आमदार आहे. चीफ इंजिनियरनी पत्र लिहिलं बाईला, बाबा तुझं राजकारण तुझ्याजवळ राहू दे, तुझे बॅनर तू लाव, पण माझा फोटो कशाला छापते? मला दिलेली जबाबदारी ही माझी आहे, ही मला निभवू दे. तुला दिलेली जबाबदारी ही तुझी आहे, ही तू निभव. याला म्हणतात समंजसपणा, याला म्हणतात खऱ्या अर्थानं वर्किंग स्टाईल. घरामध्ये दोन मोठ्याले पद असलेले लोक, परंतु असलेला त्यांच्यातला सभ्यता किंवा त्यांनी दाखवली एकमेकाबद्दलचं अंडरस्टँडिंग, यामुळे जीवनाचा गाडा चालतो. हे मी मजाक म्हणून नाही सांगितलेलं, ही वस्तुस्थिती सांगतोय. आपल्याही कुटुंबामध्ये अनेक जण असतील, कोणी छोटं असेल, कोणी मोठं असेल, कोणी पदावर असेल, कोणी नसेल, परंतु काळजी एक घ्या, घरातला प्रत्येक सदस्य हा तुमचा आपला आहे. एखाद्याला कळत नसेल माझे आई वडील आता म्हातारे झालेत म्हणून मी त्यांचं काय आता माझ्या आयुष्यामध्ये, असं कधी म्हणू नका. ज्यांच्यामुळे जग पाहिलं त्यांना कधी विसरू नका. बायकोला तुम्ही विसरणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे, परंतु जो आई वडिलाला विसरणार नाही त्याच्यासारखं भाग्यवान कोणी नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगेल. तुम्हाला पुन्हा एकदा एका चांगल्या क्षेत्रामध्ये तुमचं पदार्पण होतंय, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये माझ्या या शहरातला अधिकारी, माझ्या शहरातला लागलेला कर्मचारी एका उंचीवर जाताना मला पाहायला आवडेल. कधीतरी आयुष्यामध्ये जर भेट झाली तर मलाही वाटेल, अरे होय, या ज्यांना आम्ही प्रमाणपत्र दिलं होता तो त्या उंचीवर पोहोचला, तो माझ्या जिल्ह्याचा आहे, माझ्या मतदारसंघातला आहे, माझ्या शहराचा आहे आणि माझा नातेवाईक जरी नसला तरी तो माझ्या नात्याचा आहे, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.